हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मिरती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहू, जो जे वांछिल तो ते लाहू, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवोनी तिही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टादृष्ट विजयीये होवावेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणारविंदावरती, कैवल्य सम्राट चक्रवर्ती ज्ञानोबारायांच्या चरणारविंदावरती, संतश्रेष्ठ श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराया समवेत सर्व संतांच्या चरणावरती कोटी कोटी प्रणाम, साष्टांग दंडवत. आजच्या या प्रवचन रूपी सेवेकरता मी पसायदानातल्या नऊ ओव्या निवडलेल्या आहेत. पसायदान म्हणजे नेमकं काय आहे, पसायदानाचा अर्थ काय आहे, हा सर्व अर्थ मला यातून जेवढा जमेल तेवढा स्पष्ट करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी भगवद्गीतेवरती टीका लिहिली, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे संस्कृत भाषेमध्ये असणारा हा भगवद्गीता एकूण सातशे श्लोकाचा असणारा हा ग्रंथ आहे. एकूण सातशे श्लोक आहेत, एकूण अठरा अध्याय आहेत. त्या अठरा अध्यायाच्या प्रत्येक अध्यायाचा चिंतनाचा विषय वेगवेगळा आहे. पहिल्या अध्यायामध्ये आपण पाहतो अर्जुन विषाद योग नावाचं चिंतन किंवा अर्जुन विषाद योग पहिल्या अध्यायामध्ये येत आहे. जवळपास भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये सत्तेचाळीस श्लोक आहेत आणि त्या सत्तेचाळीस श्लोकावरती ज्ञानोबारायांनी दोनशे पंच्याहत्तर ओव्यांचा पहिला अध्याय लिहिला.
म्हणजे सत्तेचाळीस श्लोकामध्ये जे काही भगवान कृष्ण परमात्माने अर्जुन यांच्यातला संवाद आहे त्याचं विवेचन, त्याचं विस्तारीकरण ज्ञानोबारायाने दोनशे पंच्याहत्तर ओव्यामध्ये केलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या अध्यायामध्ये सांख्ययोग भगवान कृष्ण परमात्म्याने सांगितला. त्या सांख्ययोगाचे एकूण बहात्तर श्लोक आहेत आणि या बहात्तर श्लोकाचं विवेचन ज्ञानेश्वर महाराजांनी तीनशे पंच्याहत्तर ओव्यामध्ये केलेलं आहे. त्यानंतर येतो तो कर्मयोग. भगवान कृष्ण परमात्म्याने सांगितलेला कर्मयोग आणि या कर्मयोगाचे एकूण त्रेचाळीस श्लोक आहेत. या कर्मयोगाच्या त्रेचाळीस श्लोकावरती ज्ञानोबारायाने दोनशे शहात्तर ओव्याचा ग्रंथ लिहिला. त्यानंतर चौथ्या अध्यायामध्ये ज्ञानसन्यास योग येतो आहे. या ज्ञानसन्यास योगामध्ये याचं चिंतन करण्याकरता भगवान कृष्ण परमात्म्याने बेचाळीस श्लोक वापरले आणि या भगवद्गीतेतल्या बेचाळीस श्लोकाचं विवेचन ज्ञानोबारायांनी करत असताना दोनशे पंचवीस ओव्या या ठिकाणी ज्ञानोबारायांनी निर्माण केल्या. त्यानंतर येतो तो योग गर्भ योग गर्भयोग. एकोणतीस श्लोकावरती ज्ञानोबारायांनी जवळपास एकशे ऐंशी ओव्याचा ग्रंथ पाचवा अध्याय लिहिला. त्यानंतर आत्मसंयम योग सत्तेचाळीस श्लोक आहेत, त्याचं विवेचन ज्ञानोबारायांनी चारशे सत्त्याण्णव ओव्यामध्ये केलेलं आहे. त्यानंतर विज्ञान योग सातव्या अध्यायामध्ये सातव्या अध्यायामध्ये विज्ञान योगाचे जे तीस श्लोक आहेत त्यावरती विवेचन करत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी एकूण दोनशे दहा ओव्याचा हा अध्याय पूर्ण केला. त्यानंतर ब्रह्माक्षर निर्देश योग अठ्ठावीस श्लोक आहेत, त्यावरती दोनशे एकाहत्तर ओव्या ज्ञानोबारायांनी लिहिल्या. नवव्या अध्यायामध्ये राजविद्या राजगुह्य योग आहे, त्याच्या चौतीस श्लोकाचं विवेचन करत असताना ज्ञानोबारायांनी विस्तारीकरण करत असताना पाचशे पस्तीस ओव्याचा हा हा अध्याय पूर्ण केला. त्यानंतर विभूती योग बेचाळीस अध्याय तीनशे पस्तीस ओव्या आहेत. अकराव्या अध्यायामध्ये भगवान कृष्ण परमात्म्याने अर्जुनाला जे विश्वरूप दर्शन दिलं ते विश्वरूप दर्शन योग एकूण पंचावन्न श्लोक आहेत, त्याचं विवेचन त्याचं विस्तारीकरण ज्ञानोबारायांनी सातशे आठ ओव्यामध्ये केलेलं आहे. बारावा अध्याय हा जो आहे तो भक्तियोग आहे. या भक्तियोगाचं वर्णन करत असताना ज्ञानोबारायांनी वीस श्लोकाच्या भक्तियोगाच्या या अध्यायाचं विवेचन दोनशे सत्तेचाळीस ओव्यामध्ये केलेलं आहे. बारावा अध्याय भक्तियोग झाल्याच्या नंतर तेराव्या अध्यायामध्ये प्रकृत पुरुष विवेक योग आहे, त्या चौतीस श्लोकाचं वर्णन ज्ञानोबारायांनी अकराशे एकोणसत्तर ओव्यामध्ये केलेलं आहे. चौदावा जो अध्याय आहे तो गुणातीत योग आहे. या गुणातीत योगामध्ये सत्तावीस श्लोक आहेत आणि या सत्तावीस श्लोकाचं विवेचन ज्ञानोबारायांनी चारशे पंधरा ओव्यामध्ये केलेलं आहे. पंधरावा जो अध्याय आहे तो पुरुषोत्तम योग आहे. या पुरुषोत्तम योगाचे जे वीस श्लोक आहेत या वीस श्लोकाचं विवेचन ज्ञानोबारायांनी पाचशे नव्याण्णव ओव्यामध्ये केलेलं आहे. सोळा अध्याय दैवासुर संपत्ती भाग योग आहे, चोवीस श्लोक आहेत आणि या चोवीस श्लोकाचं विवेचन ज्ञानोबारायांनी चारशे त्र्याहत्तर ओव्यामध्ये केलेलं आहे. सतरावा जो अध्याय आहे ते श्रद्धा दिनिकरूप योग आहे. या या अध्यायामध्ये अठ्ठावीस श्लोक आहेत आणि त्याचं विवेचन ज्ञानोबारायांनी चारशे तेहतीस ओव्यामध्ये केलेलं आहे.
आणि जो अठरावा जो अध्याय आहे तो सर्व ग्रंथाचं, सर्व गीतेचं सार आहे. म्हणून सर्व गीतार्थ संग्रह योग म्हणून अठराव्या अध्यायाला ओळखलं जातं. या अठराव्या अध्यायामध्ये एकूण भगवद्गीतेमध्ये अठराव्या अध्यायात अठ्ठ्याहत्तर श्लोक आहेत आणि या अठ्ठ्याहत्तर किंवा अठ्ठ्याहत्तर श्लोकाचं विवेचन ज्ञानोबारायांनी एकूण अठराशे दहा ओव्यामध्ये, एक हजार आठशे दहा ओव्यात ज्ञानोबारायांनी लिहिलेले आहे. म्हणजे एसी एकूण जर पूर्ण बेरीज केली तर भगवद्गीतेमध्ये एकूण सातशे श्लोक आहेत आणि त्या सातशे श्लोकाचं विवेचन किंवा विस्तारीकरण ज्ञानोबारायांनी एकूण नऊ हजार तेहतीस ओव्यामध्ये केलेलं आहे. या नऊ हजार तेहतीस ओव्याचं विवेचन करत असताना अनेक अध्याय आहेत. सुरुवातीला अगदी भगवद्गीतेचा पहिला श्लोक आपल्याला सर्वांना माहित आहे, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवे समवेता युवत्सवः मामकः पांडवाश्चैव किम कुर्वत संजया. कुरुक्षेत्राच्या परमपावन भूमीवरती कौरव आणि पांडवांच्या मध्ये युद्धाचा जो काही प्रसंग आहे त्याचं सर्व वर्णन, धर्मक्षेत्रावरती कुरुक्षेत्रावरती काय काय हालचाली घडतात याचं सगळं वर्णन संजयजी सांगतायत. इथून जेव्हा भगवद्गीतेला सुरुवात होते ती भगवद्गीता अगदी अठराव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकापर्यंत येऊन थांबते आहे. या अठरा अध्यायाचं वर्णन करत असताना ज्ञानोबारायांनी सुरुवात जी ज्ञानेश्वरीची केली आहे ती ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश तेथ वर्णवपु निर्दोष मिरवतु असे. स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेवा अर्थशोभा. अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पहिल्या अध्यायापासून ज्ञानोबाराय ग्रंथ निरूपणाला सुरुवात करतायत. हळूहळू हळूहळू हळू हा ग्रंथ ज्ञानोबाराय पूर्ण करतायत आणि पूर्ण केल्याच्या नंतर अठराव्या अध्यायाच्या शेवटी शेवटी म्हणजे मी सांगितलं मगाशी अठराव्या अध्यायामध्ये एकूण अठराशे दहा ओव्या आहेत, एक हजार आठशे दहा ओव्या आहेत. आणि या एक हजार आठशे दहा ओव्या पूर्ण करत असताना, हा अध्याय पूर्ण करत असताना ज्ञानेश्वर महाराजांनी नऊ ओव्याचं पसायदान लिहिलेलं आहे. हे जे पसायदान आहे परवाच महाराष्ट्राच्या शासनाने महाराष्ट्र शासनाने पंधरा ऑगस्ट दिवशी अर्थात स्वातंत्र्य दिनादिवशी प्रत्येक शाळेमध्ये पसायदानाचं गायन व्हावं आणि पसायदानाचं चिंतन व्हावं असा अध्यादेश काढला. खरं पाहिलं तर हा आदेश काढायला एवढे दिवस उशीर व्हावा, कदाचित हा आपला मान आहे की अपमान आहे विचार करण्याची गरज आहे. पण असू द्या, थोडा उशीर जरी झाला असेल तर मायबाप शासनाला ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचं महत्त्व कळालं. मी तर असं म्हणेन, केवळ ज्ञानोबारायांच्या जन्माला किंवा ज्ञानोबारायांच्या अवताराला सातशे पन्नास वर्ष पूर्ण झाले म्हणून एक दिवस या पसायदानाचं गायन होण्यापेक्षा दररोजच्या परिपाठामध्ये किंबहुना आपल्या दररोजच्या जीवनामध्ये आपण पसायदानाचं गायन केलं पाहिजे. केवळ पसायदानाचं गायन करायचं नाही तर त्या पसायदानाचा अर्थ सुद्धा आपल्याला कळला पाहिजे. पसायदान हे एका विशिष्ट जातीसाठी नाही, पसायदान हे एका विशिष्ट धर्मासाठी नाही, तर पसायदान हे विश्वाच्या कल्याणासाठी आहे. ज्ञानोबारायांनी हा ग्रंथ पूर्ण केला आणि पूर्ण केल्याच्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या श्रीगुरु निवृत्तीनाथांच्या समोर ज्ञानोबाराय असं म्हणतायत, माझ्याकडनं जे काही हे कीर्तन झालं असेल किंवा जी काही सेवा झाली असेल, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी गेले, एथ माझे जी उरले पायिक बन. हे जे सगळं आहे ते तुमचं आहे, म्हणजे गुरुजींचं आहे, आपल्या आशीर्वादाचं फळ आहे. मी मला जसं जमेल तसं मी केलेलं आहे, हे तुमच्या कृपेने हे सगळं पूर्ण झालेलं आहे. आणि हे पूर्ण झाल्याच्या नंतर माझी छोटीशी प्रार्थना आहे, छोटीशी अपेक्षा आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी मागत असताना स्वतःसाठी मागितलं नाही, तर ज्ञानेश्वर महाराजांनी मागत असताना या संपूर्ण जगासाठी त्यांनी मागणं मागितलेलं आहे. जगासाठी मागणं मागत असताना ज्या नऊ ओव्या आहेत त्या नऊ ओव्याच्या पहिल्या ओवीमध्ये ज्ञानोबारायण देणाऱ्याला अर्थात श्री गुरूंना असं म्हणतायत की आता विश्वात्मके देवे, आपण या विश्वाचं आत्मरूप आहात, आपण या विश्वाचं एक महत्वाचं रूप आहात. एने वाघ यज्ञ तोषावे, माझ्या वाघयज्ञ जो घडला, माझ्या वाणीतून जो काही यज्ञ घडला, कारण का यज्ञ म्हणजे समर्पण आहे. असं म्हणतात एकदा यज्ञामध्ये टाकलेली आहुती, यज्ञामध्ये टाकलेली जी काही समिधा आहे ती पुन्हा परत घेता येत नाही. तसं या मुखारविंदातनं, या वाग वाणीतनं, या बोलण्यातून आपण एकदा का शब्द बाहेर घेतला किंवा हा शब्द एकदा उच्चारला की कुठलाही प्रयत्न केला तरी तो शब्द परत येता येत नाही. म्हणून आपल्या मुखातून निघणारा प्रत्येक शब्द आपण जपून वापरला पाहिजे, तोलून मोलून वापरला पाहिजे. आपण काहीतरी बोलून जातो आणि पुन्हा म्हणतो माझ्याकडनं चूक झाली, चुकीचा शब्द गेला. एक गोष्ट लक्षात असू द्या, बोलून माफी मागण्यापेक्षा विचार करून बोला, बोलून माफी मागण्यापेक्षा विचार करून बोला. तुम्हाला आयुष्यात कधीच कोणाची माफी मागण्याची वेळच येणार नाही. का येईल वेळ? बोलून पश्चाताप करतो, पण अगोदर विचार करून जर आपण बोलायला लागलो तर आपल्याला कधीच विचार करण्याची गरज पडणार नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात हा माझ्या वाणीतनं झालेला योग यज्ञ आहे. म्हणतात वाघयज्ञ कसा काय, कारण ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ही बोलली म्हणजे मुखातनं तिचं वर्णन केलं आणि सच्चिदानंद बाबा नावाच्या साधूने ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचं लिखाण केलं. असं म्हणतात शके बाराशे बारोतरे ते टीका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला.
ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी बोलत होते, भगवद्गीतेवर विवेचन सांगत होते, सच्चिदानंद बाबा त्याचं लेखन करत होते. निवृत्तीनाथांच्या समोर बोलत असताना ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात, आता विश्वात्मके देवे एने वाग्यज्ञ तोषावे. माझ्या वाणीतून झालेला जो काही यज्ञ आहे तो यज्ञ तुम्ही स्वीकार करावा आणि तो यज्ञ पाहून आपण माझ्यावर कृपा करावी. तोषोनी मज द्यावे पसायदान हे, माझ्यासाठी हे पसायदान आपण द्या. पसायदान मागत असताना आपण तो गुरुजींना प्रसन्न करतायत ज्ञानोबाराय. आणि मग आता मागत असताना स्वतःसाठी मागत नाहीयेत, तर ज्ञानेश्वर महाराज मागत असताना संपूर्ण जगासाठी मागतायत. काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज? जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो किंवा भूता परस्परे जडो मैत्रीजीवांचे. जे काही दुष्ट लोक आहेत, वाईट लोक आहेत, त्या वाईट लोकांच्या मधला वाईटपणा निघून गेला पाहिजे. जगातला कुठलाही माणूस वाईट नसतो किंवा कुठलाही व्यक्ती वाईट नसतो, फक्त त्याच्या अंतःकरणातली प्रवृत्ती किंवा त्याची विचारधारा वाईट असते. म्हणून त्या माणसाच्या अंतःकरणामध्ये किंवा मनामध्ये असणारी जी काही दुष्टबुद्धी आहे ती दुर्बुद्धी म्हणा किंवा त्याच्या अंतःकरणामध्ये येणारे जे वाईट विचार आहेत ते निघून जावेत आणि त्यांना काय व्हावं, तर या सत्कर्मी रती वाढो, त्याला सत्कार्य करण्याविषयी आवड निर्माण व्हावं. वाईट करण्याची बुद्धी निघून जावी आणि चांगलं करण्याची बुद्धी त्याच्या मनामध्ये अंतःकरणामध्ये निर्माण व्हावी. भूता परस्परे पडो मैत्रीजीवांचे. आणि ही जी सगळी प्राणी आहेत, माणसं आहेत, या सर्वांमध्ये शत्रुत्वाचं वातावरण असण्यापेक्षा एक मैत्रीचं वातावरण असावं, एक मैत्रीचं आनंदाचं वातावरण सर्व समाजामध्ये निर्माण व्हावं. दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जे वांचील तो ते लाभो प्राणी जात. या सर्व समाजामध्ये जो काही अंधार आहे, मग तो अज्ञानाचा अंधकार असेल, अहंकाराचा अंधार असेल, दुर्बुद्धीचा अहंकार असेल, अशा अनेक पद्धतीचा जो अहंकार आहे, अंधार आहे, तो अंधार निघून जावा. आणि तो अंधार घालवण्याकरता काय करावं लागेल? अंधार केव्हा जातो? रात्र केव्हा संपते? ज्या वेळेला सूर्य उदय होतो तेव्हा रात्र संपते. मग सूर्याचा उदय लवकर व्हावा, कोणता? तर विश्व स्वधर्म सूर्य पावो. धर्म धर्म म्हणजे नेमकं काय? वाईट गोष्टीचा त्याग करून सन्मार्गाचा स्वीकार करा ही सांगणारी विचारधारा म्हणजे धर्म आहे. कुठलाही धर्म समाजाला वाईट शिकवत नसतो, पण लोक मात्र त्या धर्माच्या नावाखाली नको ते कृत्य करतायत. स्वधर्मरूपी सूर्याचा उदय व्हावा आणि हा जो अज्ञानाचा अंधकार आहे, वाईट कर्माचा अंधकार आहे, समाजातून निघून जावा.
दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जे वांछील तो ते लाभो प्राणीजात. या जगामध्ये प्रत्येक व्यक्तीची जी काही इच्छा असेल ती चांगली इच्छा असली पाहिजे, त्या सर्व इच्छा त्याच्या पूर्ण व्हाव्यात. जो जे वांछील तो ते लाभो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळी. अमंगल किंवा वाईट कोणाच्या जीवनामध्ये येऊ नये. मंगळाचा मांगल्याचा सर्वत्र वर्षाव व्हावा, सर्वांच्या जीवनामध्ये मंगल घडावं. ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतू होता. या जगामध्ये वाईट माणसं लवकर एकत्रित येतात, नको त्या विचाराचे माणसं एकमेकाला भेटतात, पण ईश्वराला मानणारे, धर्माला मानणारे, चांगल्या गोष्टीचं आचरण करणारी ही जी मंडळी आहे ती सर्व एकमेकाला भेटावेत. चला कल्पतरूचे आरव. या जगातल्या प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तीसाठी कल्पतरूचे बगीचे तयार व्हावेत. कल्पतरू आपल्याला माहीत आहे, कल्पतरूच्या खाली बसावा आणि जी इच्छा व्यक्त करावी ती इच्छा पूर्ण होते. असं म्हणतात कल्पतरूला काही मागा, कल्पतरू देतं. म्हणजे अर्थात आपल्या मनातल्या ज्या काही भावना आहेत, इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, त्या संपूर्ण पूर्ण करण्याकरता या समाजामध्ये, या जगामध्ये कल्पतरूंचे बगीचे निर्माण व्हावे. चला कल्पतरूचे गाव, बोलती जे अर्णव पियुषांचे. चिंतामणीचे गाव निर्माण व्हावेत आणि सगळीकडे बोलती जे अर्णव पियुषांचे. समुद्रामधून सुद्धा अमृताचा वर्षाव व्हावा आणि या अमृताचा वर्षाव होण्याकरता समुद्रा समुद्रातून सुद्धा अमृत निर्माण व्हावं. समुद्रातनं समुद्रामधून सुद्धा अमृताचा वर्षाव व्हावा, सर्वांना अमृत मिळावं आणि ही सगळी माणसं अमर व्हावी. अमर व्हावी म्हणजे केवळ देहाने अमर नाही, तर कर्तृत्वाने अमर व्हावीत, आपल्या कार्याने अमर व्हावीत. जसे ज्ञानेश्वर महाराजांना जाऊन सातशे वर्षापेक्षा अधिक काळ होऊन गेला, सात शतकं उलटली, तरी सुद्धा आम्ही आजही ज्ञानेश्वर महाराजांना विसरलो नाही. जगद्गुरु तुकोबारायांना चारशे वर्षापेक्षा अधिक काळ झाला <clears throat> तरीही आम्ही तुकोबारायांना विचार विसरलो नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना आजही आम्ही विसरत नाहीत. संभाजी महाराजांना आजही आम्ही विसरत नाहीत. या भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी काही लोकांनी, काही क्रांतिकारकांनी, काही देशभक्तांनी आपला प्राण बलिदान दिला. आपण आपलं आयुष्य खर्ची घातलं त्या क्रांतिकारकांना, त्या देशभक्तांना, त्या भारताच्या स्वातंत्र्यवीरांना आपण विसरत नाही. अशा पद्धतीने आपण सर्वांनी अमर व्हावं आणि तो अमर होण्यासाठी आवश्यक असणारे जे काही अमृत असेल ते अमृत सुद्धा सर्वांना मिळावं.
चंद्रमेजे अलांछन, चंद्राला सुद्धा जो काही डाग आहे, चंद्राला सुद्धा जो कलंक आहे, तो कलंकही निघून जावा. मार्तंड जे तापहीन, सूर्याला बरीच लोक ताप देणारा सूर्य म्हणतात, पण तो खऱ्या अर्थानं तो सूर्य सुद्धा ताप देणारा न होता सर्वांना प्रकाश देणारा सूर्य असावा. मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. सूर्य असो, चंद्र असो, माणसं असो, प्राणी असो, हे सगळे एकमेकाचे सोयरे असावेत. अगदी सर्वांमध्ये प्रेमाचं नातं असावं, कुणीही दुःखी नसावं, प्राणी दुःखी नसावेत, माणसं दुःखी नसावेत, सर्वजण सुखात राहावेत. असं करता करता एका एकाचं वर्णन करता करता ज्ञानोबाराय म्हणतात किंबहुना सर्व सुखी. माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की सर्वजण सुखी असावेत. सर्वेपि सुखिन संतु सर्वे संतु निरामयाः. या जगातला प्रत्येक व्यक्ती सुखात असला पाहिजे. मी असं म्हणेल की आपल्या जीवनामध्ये दुसऱ्याला सुख नाही देता आलं तर कमीत कमी दुःख तरी देऊ नये ना. या जगातली माणसं कोणाला सुख तर देत नाहीत, पण दुःख दिल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून मी असं म्हणेल, आपल्या जीवनामध्ये आपण सुखी राहिलं पाहिजे, इतरांनाही आपण सुख दिलं पाहिजे. हे संपूर्ण जग, हे संपूर्ण विश्व सुखासमाधानाने नटलं पाहिजे. सुखासमाधानामध्ये हा सर्व समाज राहिला पाहिजे. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तीही लोकी भजिजो आदि पुरुखी अखंडित. सर्वांनी सुखी राहावं, आनंदी राहावं आणि आनंदी जीवन जगता जगता तो आदि पुरुष असणारा जो भगवान परमात्मा आहे त्या भगवंताचं चिंतन करावं आणि त्या भगवंताची सेवा या सर्व लोकांकडनं व्हावी. आणि ग्रंथोपजीवीये विशेषी लोकीये दृष्टा दुष्ट विजये होवावेजी. या जगातला प्रत्येक माणूस सुखात राहावा. या जगातल्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये सुखाचा किरण निर्माण व्हावा. अशा अनेक पद्धतीचे वर्णन करता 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 ज्ञानोबाराय म्हणतात, हे निवृत्तीनाथजी, हे गुरुजी, आणि ग्रंथोपजीवीये विशेषी लोकी इये दृष्टादुष्ट विजय होवावेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसावो ए नेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. या संपूर्ण समाजासाठी, या संपूर्ण समाजाच्या सुखासाठी जर तुम्ही हे मला पसायदान दिलं, हे प्रसादाचं दान जर मला दिलं, तर या ज्ञानदेवांना, या ज्ञानेश्वराला खूप आनंद होईल. हे ज्ञानेश्वरजी तुमच्याकडनं हीच अपेक्षा करतायत, माझ्या जीवनामध्ये दुसरी कुठलीही अपेक्षा नाही. ज्ञानोबारायांनी मागणं मागत असताना स्वतःसाठी मागितलं नाही, तुमच्या माझ्यासाठी, सर्व समाजाच्या सुखासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी हे मागणं मागितलेलं आहे. म्हणून ही पसायदान, ही प्रार्थना कोण्या एका पंथाची नाही, एका धर्माची नाही, तर ही वैश्विक प्रार्थना आहे. संपूर्ण जगाच्या सुखासाठी प्रार्थना करणारं हे ज्ञानोबारायांचं पसायदान आहे. हे पसायदान आपल्या जीवनामध्ये केवळ वाचून पुढे जायचं नाही, तर ते पसायदान आपल्या जीवनामध्ये अंगीकारलं पाहिजे. त्याच्या प्रत्येक ओवीचा श्लोकाचा अर्थ, ओवीचा प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्या जीवनामध्ये आपण जाणून घेतला पाहिजे. आणि पसायदानाच्या माध्यमातून जसं ज्ञानोबारायाने संपूर्ण विश्वाच्या सुखासाठी प्रार्थना केली तशीच प्रार्थना आपण सुद्धा केली पाहिजे. हे सगळं जग सुखासमाधानात नांदलं पाहिजे. फक्त मी सुखात राहणार नाही, तर माझ्यासोबत माझा परिवार सुखात असला पाहिजे, माझ्या परिवारासोबत माझं गाव सुखात असलं पाहिजे, माझ्या गावासोबत माझा तालुका सुखात असला पाहिजे, माझा जिल्हा सुखात असला पाहिजे, नव्हे नव्हे माझा देश सुखी समृद्ध असला पाहिजे. केवळ देशच नव्हे तर हे जग सुद्धा सुखी आणि समृद्ध जीवन जगलं पाहिजे. या जगातली सगळी माणसं सुखात राहावीत आणि सुखासमाधानाने नांदता नांदता प्रत्येकाच्या जीवनामध्ये भगवंताची कृपा व्हावी, असं हे सुंदर असं हे सात नऊ श्लोकाचं पसायदान ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलं आहे. ज्यावेळेला आपण ज्ञानेश्वरी उघडून पाहतो त्यावेळेला ज्ञानेश्वरीचा अठरावा अध्याय उघडा आणि ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायामध्ये जवळपास ज्ञानेश्वर महाराजांनी सतराशे त्र्याण्णव क्रमांकाच्या ओवीपासून पसायदानाला सुरुवात केली. सतराशे त्र्याण्णव क्रमांकाच्या ओवीपासून ते अठराशे एक या क्रमांकाच्या ओवीपर्यंतच्या ज्या काही नऊ ओव्या आहेत त्या निवडक ओव्या पसायदानाच्या रूपाने तुम्ही आम्ही सर्वांनी स्वीकारलेल्या आहेत. हे पसायदान आपल्या जीवनामध्ये वाचलं पाहिजे, त्या पसायदानाचा अर्थ आम्ही जाणला पाहिजे, आपल्या मुलाबाळांना या पसायदानाचा अर्थ समजावून सांगितला पाहिजे. कुठेतरी दररोज घरी आपण बसता बसता सुद्धा आपल्या मुलांना पसायदान म्हणायला लावलं पाहिजे. पण दुर्दैव असं आहे की आजकाल आई वडिलांना मुलांना जवळ घेऊन बसायला वेळ नाही. जुन्या काळातली माणसं दिवसभर काम करायची, पण रात्रीच्या वेळेला आपल्या मुलांना एखादा श्लोक तरी शिकवत होती. माझी हात जोडून विनंती आहे, पसायदान आपल्या मुलाकडनं पाठ करून घ्या, पसायदानाचा अर्थ आपल्या मुलांना सांगत चला. आणि एकदा का पसायदानाचा अर्थ जर तुम्हाला कळाला तर तुम्ही नेहमी नेहमी पसायदान गायल्याशिवाय राहणार नाही. अशा या नऊ ओव्याच्या या पसायदानाचं विवेचन मी माझ्या पद्धतीने मला जसं जमेल तसं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. केवळ पसायदान नुसतं गाऊन चालणार नाही, तर त्याचा अर्थही आपल्याला करावा आणि त्या अर्थानुसार आपण त्या पसायदानाकडे पाहिलं पाहिजे आणि पाहायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. याच ठिकाणी थांबतो. झालेली सेवा भगवत चरणी आणि तुम्हा सर्वांच्या चरणी सेवा समर्पित करत असताना काही एखादा चुकीचा शब्द गेला असेल तर त्याबद्दल क्षमा असावी. झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करतो आणि याच ठिकाणी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.